चातुर्मासाचे तीस नियम. चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा चार महिन्यांचा काळ. याला चातुर्मास असेही म्हणतात. अनेक घरातून चातुर्मास पाळला जातो. चातुर्मास म्हणजे चार महिने. आषाढाचे वीस दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस. यंदा सहा जुलै रोजी देवशयनी आषाढी एकादशी आहे. या तिथीपासून चातुर्मासाची सुरुवात होते आणि विविध सणांची रेलचेल सुरू होते. कार्तिकी एकादशीला चातुर्मासची सांगता होते. यंदा दोन नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशी आहे. या चार महिन्यात भगवान विष्णू क्षीरसागरात विश्रांती घेतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. पुराण आणि शास्त्रानुसार चातुर्मासात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि त्यांच्या नामस्मरणाने सर्व पापे नष्ट होतात. तसेच कुंडलीतील सर्व दोष दूर होऊन जीवनात सुख, समृद्धी आणि आर्थिक लाभ होतो. आता आपण पाहूया चातुर्मासात काय केले पाहिजे आणि काय करू नये, म्हणजेच चातुर्मासाचे नियम. चातुर्मासात काय करावे? नंबर एक, चातुर्मासात तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा, जप आणि श्रवण करणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर दोन, चातुर्मासात देवतेची पूजा, प्रार्थना, सत्संग, दान, यज्ञ, तर्पण, संयम व उपासना करावी. नंबर तीन, चातुर्मासात ब्रह्मचर्य पाळून जेवढे होऊ शकेल तेवढे धार्मिक गोष्टीच केल्या पाहिजे. नंबर चार, चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. नंबर पाच, चातुर्मासात दिवसातून एकदा चांगले सात्विक अन्न खावे. इतर वेळेस तुम्ही फळं खाऊ शकता. तामसिक अन्नापासून दूर राहिले पाहिजे. तसेच चार महिने जमिनीवर झोपावे. या काळात फरशी किंवा जमिनीवर झोपण्याचा नियम असतो. नंबर सहा, या काळामध्ये अन्नदान, दिवेदान, वस्त्रदान, सावलीदान आणि श्रमदान या पाच प्रकारच्या दानांना विशेष महत्त्व आहे. नंबर सात, चातुर्मासात वज्रधाम यात्रा करणे अत्यंत शुभ मानले जाते. चातुर्मासात सर्व यात्रेकरू ब्रजधामाला येतात असे मानले जाते. नंबर आठ, या काळात सूर्योदयाच्या अगोदर उठणे खूपच शुभ मानले जाते. नंबर नऊ, या चार महिन्यात कोणत्याही प्रकारचा द्वेष, राग न करता शांत राहावे. जास्तीत जास्त मौन बाळगावे. नंबर दहा, दररोज सकाळी आणि संध्याकाळी वीस मिनिटे ध्यान करावं आणि सूर्यनमस्कार करावा. आपण हे करू शकत नसल्यास सत्संगाचा लाभ घ्यावा. नंबर अकरा, दररोज सकाळी आणि संध्याकाळी विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण करा किंवा ओम नमो नारायणा, ओम नमो वास भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा रोज जप करावा. नंबर बारा, या चार महिन्यात पाच प्रकारचे दान करा. पहिलं अन्नदान, एखाद्या गरीब प्राणी किंवा पक्षाला खायला द्या. दुसरं दीपदान, नदीच्या पाण्यात दिवा प्रवाहित करावा किंवा मंदिरात दिवा लावावा.
तिसरं वस्त्रदान, एखाद्या गरीब व्यक्तीला कपडे दान करावे. चौथं सावली दान, एका वाटीत मोहरीच्या तेलात आपला चेहरा पाहिल्यानंतर तेल भांड्यासह शनी मंदिरात दान करावं. पाचवं दान म्हणजे श्रमदान, कोणत्याही मंदिरात किंवा आश्रमात सेवा द्यावी. नंबर तेरा, वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार ज्या महिन्यात तुम्ही घर बदलू नये त्यात श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक किंवा चातुर्मास यांचा समावेश आहे. पण हे महिने व्यक्तिपरत्वे वेगवेगळे असू शकतात, म्हणून शक्यतो चातुर्मासामध्ये घर खरेदी करू नका किंवा करायचे असेल तर एकदा ज्यांचा विश्वास असेल त्यांनी वास्तुशास्त्र बघूनच खरेदी करावे. नंबर चौदा, चातुर्मासाच्या काळात म्हणजे चार महिने दररोज महादेवाच्या पिंडीवर दूध आणि दह्याने अभिषेक करावा. नंबर पंधरा, चार महिने दररोज शक्य असल्यास तुळशीसमोर तेलाऐवजी तुपाचाच दिवा लावावा. नंबर सोळा, चार महिने दररोज तुळशीसमोर हळदीने स्वस्तिक काढावे. नंबर सतरा, चातुर्मासाच्या काळामध्ये उपवास करणे किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, पारायण किंवा कोणतेही धार्मिक ग्रंथ वाचणे खूप फलदायी मानले जाते. जर आपण या काळामध्ये धार्मिक कार्य केले तर आपल्याला जेही फळ मिळते ते दुपटीने प्राप्त होते आणि भगवान नारायणाची सदैव कृपा राहते. नंबर अठरा, चातुर्मासाच्या काळात श्रीकृष्णाला आणि भगवान विष्णूंना तुळस वाहिली पाहिजे. तसेच गणपती बाप्पांना देखील जास्वंदाचे फूल वाहिले पाहिजे. यामुळे भगवान गणेशाची आणि श्रीकृष्णाची विशेष कृपा आपल्यावर होते. नंबर एकोणावीस, चातुर्मासाच्या महिन्यांमध्ये पितरांसाठी पिंडदान करणे अतिशय उत्तम असते. यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते. तसेच या महिन्यात केलेली उपासना आणि साधना लवकर फळप्राप्ती देते. नंबर वीस, या चार महिन्यांच्या काळामध्ये गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा दररोज जप करावा किंवा शक्य असेल तर तुम्ही गुरुचरित्र पारायणातला चौदावा अध्याय दररोज वाचू शकता. ही सेवा खूपच प्रभावशाली आहे. नंबर एकवीस, चातुर्मासामध्ये येणारा श्रावण महिना सगळ्या महिन्यांमध्ये अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची विशेष पूजा केली जाते आणि जेही भक्त मनोभावे शंकराची पूजा करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच आयुष्यातील संकटे देखील दूर होतात. नंबर बावीस, चातुर्मासाच्या चार महिन्यांमध्ये तुम्ही दररोज एक भगवद्गीतेचा अध्याय वाचू शकता किंवा गुरुचरित्राचे तीन अध्याय किंवा पाच अध्याय असं नियमितपणे दररोज वाचू शकता. नंबर तेवीस, चातुर्मासाच्या महिन्यांमध्ये दररोज आपल्या जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही अकरा किंवा एकवीस तुमच्या इच्छेने प्रदक्षिणा घालू शकता. हा देखील अत्यंत साधा आणि सोपा नियम तुम्ही या चातुर्मासामध्ये पाळू शकता.
नंबर चोवीस. तसेच चार महिने महादेवाच्या पिंडीवर अकरा, एकवीस किंवा एकशे आठ बेलपत्र देखील वाहू शकता आणि पांढरे फूल देखील महादेवांना अर्पण करू शकतात. नंबर पंचवीस. चातुर्मासाच्या चार महिन्यांपर्यंत आपल्या घरातल्या देवघरात तुपाचा दिवा आणि उंबरठ्यावर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. नंबर सव्वीस. चार महिने दररोज आपल्या घरातील देवतांना नैवेद्य दाखवावा. एक चपाती गाईला आणि एक चपाती कुत्र्याला वेगळी बनवून खाऊ घालावी. यामुळे देखील आपल्या घरात भरभराटी राहते. हा देखील अगदीच साधा आणि सरळ नियम आहे जो तुम्ही या चातुर्मासामध्ये पाळू शकता. नंबर सत्तावीस. काही जण चातुर्मासाच्या महिन्यांमध्ये बेलाच्या झाडाखाली संध्याकाळी दिवा लावतात. असे म्हटले जाते की बेलपत्राचे झाड हे भगवान महादेवाचे रूप आहे, म्हणून त्याची पूजा आवर्जून केली पाहिजे. यामुळे आपल्याला लवकर शुभफळ प्राप्त होते. नंबर अठ्ठावीस. चातुर्मासाच्या महिन्यांमध्ये दर मंगळवारी किंवा शुक्रवारी एका सवाष्णी स्त्रीची ओटी भरली पाहिजे, कारण सवासणी स्त्री म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचा अवतार असते. नंबर एकोणतीस. चातुर्मासामध्ये गीता, रामायण, सुंदरकांड किंवा वेगवेगळे धार्मिक ग्रंथ असतात, त्यापैकी कुठल्याही ग्रंथाचे पठण केलेच पाहिजे. यामुळे इतर महिन्यांच्या तुलनेने चातुर्मासातील महिन्यात केल्याने आपल्याला फलप्राप्ती दुपटीने मिळते. चातुर्मासात काय करू नये? नंबर एक. चातुर्मासात विवाह सोहळा, गृहप्रवेश, मुंडन इत्यादी सोळा प्रकारचे शुभ कार्य वर्ज्य आहेत. तसेच निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे सुद्धा घालू नये. नंबर दोन. चातुर्मासात पलंगावर झोपू नये, केस कापू नये आणि दाढी सुद्धा करू नये. नंबर तीन. चातुर्मासात ब्रजधाम सोडून इतर ठिकाणी जाऊ नये असे म्हणले जाते. नंबर चार. या काळात राग, द्वेष, गर्विष्ठ बोलू नये. तसेच कठोर शब्द, अनैतिक कृत्ये, खोटे बोलणे इत्यादी टाळावे. नंबर पाच. चातुर्मासात तेल, दूध, दही, साखर, मिठाई, लोणची, पालेभाज्या यापासून बनवलेल्या वस्तू, मसालेदार अन्न, मांस, मद्य, सुपारी इत्यादींचे सेवन कमीत कमी करावे किंवा शक्य असल्यास टाळावे. नंबर सहा. चातुर्मासात इतरांना त्रास होईल किंवा दुःख होईल असे काहीही करणे टाळा. चातुर्मासात नियमांचे पालन केल्याने होणारे दहा फायदे. पहिला म्हणजे आपले आरोग्य सुधारेल, संपत्ती मिळेल, मानसिक पीडा नाहीशी होईल, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, सर्व प्रकारच्या पापांचा नाश होईल. तसेच सर्व प्रकारच्या प्रकारच्या पापांचा नाश होऊन मानसिक विकारांचा देखील नाश होऊन मानसिक शांती मिळेल. पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. भगवान विष्णू आणि शिव यांची कृपा प्राप्त होते. आनंद आणि समृद्धीत वाढ होते. घरात बरकत येते. बंधू भगिनींचे सुख प्राप्त होते. आत्मविश्वास, त्याग, समर्पण आणि संयम ही भावना आपल्यामध्ये विकसित होते.
व्हिडिओत जेही नियम सांगितलेले आहेत ते माहितीच्या आधारावर आहेत. प्रत्येकाला सगळेच नियम पाळणे शक्य होत नाही, त्यामुळे तुम्हाला जेवढेही नियम पाळणे शक्य होत असेल तेवढे पाळण्याचा प्रयत्न करावा. सगळे नियम सगळ्यांनी पाळलेच पाहिजे असे काहीही नाही. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.